नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे. आता जसं बंगालच्या उपसागरामध्ये पावसाळी परिस्थिती होती तशीच आता अरबी समुद्रातही सुरू झाली आहे. त्यामुळे मान्सूनला अनुकूल अशा प्रकारचं वातावरण अरबी समुद्रात सुरू झालं आहे. त्यामुळे अपेक्षित आहे की दोन्ही समुद्रांमध्ये आता मान्सूनची प्रगती होऊ शकते. आपण बघतो सध्या गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र असून याचं आज वेल मार्क लो प्रेशर म्हणजे तीव्र कमी दाबाच्या पट्ट्यात रूपांतर होण्याची शक्यता आहे. मी आता सांगितल्याप्रमाणे केरळमध्ये आणि पूर्व भारतामध्ये कोणत्याही क्षणी मान्सून आता प्रवेश करू शकतो अशी परिस्थिती आहे आणि येत्या 48 तासामध्ये ही घटना घडू शकते असं आपण रात्रीच्या व्हिडिओमध्ये सांगितले. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. मॅक्झिमम टेम्परेचर मॉडेलचा अंदाज आता बघण्याची फारशी आता आवश्यकता वाटत नाही, त्यामुळे संध्याकाळच्या व्हिडिओपासून आपण ते बंद करणार आहोत, कारण भारतातील खास करून महाराष्ट्रातील उष्णतामान आता संपलं आहे. सामान्यपेक्षाही कमी तापमानावर आपण पोहोचतो, त्यामुळे यापुढे महाराष्ट्रामध्ये उष्णतेचा फारसा प्रभाव राहणार नाही. महाराष्ट्राच्या दृष्टीने आता उन्हाळा संपला आहे. GFSच्या या मॉडेलनुसार आपण बघतो की आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण या कमी दाबामुळे राहण्याची शक्यता आहे आणि आजच त्याचं वेलमार्क लो प्रेशर किंवा डिप्रेशन बनू शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. या मॉडेलच्या अंदाजानुसार ते महाराष्ट्रावर सरकत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. आपण बघतो मोठ्या भागात महाराष्ट्रात त्याचा परिणाम होणार आहे. तरी या मॉडेलनुसार तरी जवळपास 25 तारखेलाही महाराष्ट्रावर त्याचा परिणाम राहण्याची शक्यता असून मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, कोकण असं त्याचा मोठा प्रभाव राहील. आपण 26 तारखेलाही बघतो महाराष्ट्रावर याचा मोठा परिणाम राहण्याची शक्यता आहे. 27 तारखेला याचा छोटा भाग अरबी समुद्रात सरकेल, मात्र महाराष्ट्रात पावसाचं वातावरण राहणार आहे. आपण बघतो की याचा छोटा भाग 28लाही थोडा अरबी समुद्रात सरकलेला दिसतोय, पण जेव्हा बंगालच्या उपसागरात नव्याने वादळी परिस्थिती निर्माण होते तेव्हा महाराष्ट्रावर पुन्हा नवीन पावसाळी परिस्थितीची शक्यता आहे.
महाराष्ट्रात 29 तारखेला हलक्या स्वरूपात पाऊस राहील, थोडा विदर्भ आणि कोकणमध्ये, परंतु पावसाचा जोर ओसरण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती आपण बघतो, भाग बदलत थोडाफार पाऊस 30 तारखेला आहे, कारण जी चक्राकार स्थिती किंवा वादळी परिस्थिती अरबी समुद्रात सरकलेली आहे ती थोडी फिरून 30 तारखेला महाराष्ट्रावर किनारपट्टी भागावर येऊ शकते. तिचा हलका प्रभाव महाराष्ट्रावर राहिल्यामुळे महाराष्ट्रात थोडंफार पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं. कोकण किनारपट्टीला त्याचा प्रभाव जास्त राहील. आपल्याला साधारण 1 जूनलाही या मॉडेलने तरी पाऊस दाखवला आहे महाराष्ट्रामध्ये, परंतु आपला अंदाज आहे की एक WD उत्तर भारतामध्ये आहे, पूर्व भारतात एक कमी दाबाचं क्षेत्र आहे, मात्र अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पावसाळी प्रभाव कमी होतोय. त्यामुळे आपल्याला असा अंदाज आहे की महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण जूनच्या सुरुवातीला काही दिवस कमजोर राहणार आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार आपण जर ECMWF मॉडेलचा अंदाज बघितला तर हा धावता स्वरूपातला अंदाज आपण बघतो. आजही महाराष्ट्रामध्ये पाऊस असणार आहे आणि जे गोव्याच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे ते थोडं आज महाराष्ट्रावर परिणाम करण्याची शक्यता आहे. त्यामुळे 23, 24, 25 असं हे क्षेत्र राहणार आहे. स्पष्टपणे दिसतंय की जवळपास केरळपासून सुरतपर्यंत याचा प्रभाव पश्चिम किनारपट्टीवर राहणार आहे. त्याच्यावेळेस आपण हेही बघतो की पूर्व आणि उत्तर अशा बंगालच्या उपसागरात देखील वेगवेगळ्या प्रकारचे कमी दाबाचे क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल स्थिती आहे, त्यामुळे मान्सूनची प्रगती होऊ शकते. आणि आपण एकूणच बघतो की महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम होण्याची शक्यता असल्यामुळे आपल्याला या अंदाजाला हलक्यात घेऊन चालणार नाही. आपण या ठिकाणी बघतो की हा भाग अति पावसाचा राहणार आहे. आज 23 तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा जोर राहण्याचा अंदाज आहे आणि हा जोर जवळपास नांदेड, गडचिरोली, चंद्रपूरपर्यंत असण्याची शक्यता आहे. 24 तारखेला या वातावरणात वाढ होणार आहे. 25 तारखेलाही ही सिस्टम अधिक प्रभावी ठरेल. 20-27 तारखेलाही त्याची तीव्रता ही मुंबईच्या आजूबाजूनेच वाढताना दिसते आहे. त्यामुळे तीव्र अशा प्रकारचं पावसाचं वातावरण महाराष्ट्राच्या किनारपट्टी भागात म्हणजेच अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसते. थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या जिल्ह्यांमध्ये देखील पश्चिमी भागात याचा प्रभाव राहणार आहे आणि अगदी नाशिक, धुळे, नंदुरबारपासून छत्रपती संभाजीनगर, जालन्यापर्यंत किंवा अगदी पूर्व विदर्भात देखील पावसाळी क्षेत्र असणार आहे. थोडं अकोला, अमरावतीमध्ये याचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे. आपण 28-29 तारखेपर्यंत महाराष्ट्रात जोरदार पावसाळी परिस्थिती बघतो आहोत. 30-31 तारखेलाही महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण वाढताना दाखवलं आहे.
अगदी आपण 6 जूनपर्यंत जरी बघितलं तरी महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज किनारपट्टी भागातील कायम आहे आणि आपल्या अंदाजानुसार दोन्ही समुद्रांमध्ये खास करून पूर्वेकडून मान्सूनला पुढे सरकण्यासाठी अतिशय अनुकूल वातावरण आहे. तसं अरबी समुद्रातूनही मान्सून पुढे सरकेलच. आज 23 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. उद्या 24 तारखेला याचा जोर वाढणार आहे. 25 तारखेलाही महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात वादळी प्रभाव राहील असं दिसतंय. आणि आपण बघतो की मुंबईसह गोवा, अगदी नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणीपासून अगदी वाशिम, हिंगोलीपर्यंत किंवा पूर्व विदर्भात देखील पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो प्रत्येक दिवशी याचा प्रभाव वाढतोय, त्यामुळे हे वादळ या मॉडेलने तरी अरबी समुद्रात सरकण्याचा काही अंदाज दिलेला नाही आहे. तर उलट पूर्व भारतात आणि खास करून बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या वातावरणामुळे भारताच्या पूर्व भागाकडून मान्सूनची खूप जलद प्रगती होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर्षीचा मान्सून आपल्याला पूर्वेकडून प्रगती केल्यासारखं भासण्याची शक्यता आहे. आणि आपण अगदी 6 जूनपर्यंतचा हा अंदाज आहे. तर या अंदाजानुसार इथे स्पष्ट दिसतंय की हा जो महाराष्ट्राचा संपूर्ण भाग आहे या भागामध्ये खूप पावसाचा अंदाज अजून कायम आहे. मात्र या क्षणी आपण असं बघतो की रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या काही भागामध्ये अगदी सोलापूरपर्यंत, पुणे आणि साताऱ्याच्या भागातही आज लवकरच पावसाळी प्रभाव वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे यापुढे हे पावसाळी प्रमाण किंवा या कमी दाबाचा प्रभाव भारताच्या आणि महाराष्ट्राच्या खास करून बऱ्याच भागावर परिणाम करणार आहे. आणि हे अरबी समुद्रात सरकण्याऐवजी महाराष्ट्रावर बऱ्याच काल सरकत असल्यामुळे आणि पुन्हा फिरून फिरून ते समुद्राकडे सरकत असल्यामुळे त्याला अधिक गती मिळणार आहे. आणि त्यामुळे असं आपल्याला स्पष्ट दिसू लागलं आहे की 23, 24, 25 पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये आणि दक्षिण कोकणातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण बघतो स्पष्टपणे ही वादळी परिस्थिती महाराष्ट्रावर सरकत असल्यामुळे महाराष्ट्राच्या काही भागामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होणं अपेक्षित आहे. म्हणजे आपण मान्सूनमध्येही कधी एवढा पाऊस बघितला नसेल एवढा पाऊस आपल्याला या काही दिवसामध्ये, आठवड्याभरामध्ये होण्याची शक्यता आहे. आपण अगदी हे वातावरण तसं 30 तारखेपर्यंत राहील असा अंदाज दिलेला आहे आणि खूप मोठे पाऊस आपण या दरम्यानच्या काळात महाराष्ट्रात बघणार आहोत. त्यामुळे खूप काळजी या काळात घ्यावी लागणार आहे, कारण काही ठिकाणी पाण्याचा भराव होणार आहे, तलावातलं पाणी क्षेत्र वाढणार आहे, नद्यांना पूर येणार आहे. त्यामुळे अगदी मान्सूनच्या सारखंच आता आपल्याला वातावरण पुढे 8 दिवस राहणार आहे. नंतर मी असं सांगितलेलं आहे की मे महिन्यामधला हा पावसाचं वातावरण आहे. जसंही या वादळी प्रणालीचा प्रभाव कमी होईल तसं महाराष्ट्रातील पावसाचा जोरही कमी होणार आहे. साधारण मी 30-31 तारखेपर्यंत याचा जोर राहील असं सांगितलेलं आहे आणि आपण समोर मॉडेलमध्ये बघतो आहोत की हे पावसाळी प्रभाव जवळपास 30 तारखेपर्यंत तरी कायम आहे. 30 तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव हळूहळू कमी व्हायला लागेल. आता आपण 30 तारखेलाच बघतो, नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात पाऊस उघडेल, विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण कमी होईल आणि 31 तारखेपासून जवळपास महाराष्ट्रातल्या बहुतांश भागातला पाऊस उघडलेला असणार आहे. त्यामुळे आपल्याला शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक चिंता आहे की हा पाऊस कधी उघडेल, कारण शेतीची मशागत झालेली नाही, पेरणी करायची आहे आणि मशागत न झाल्यामुळे पेरणी करता येत नाही. तर आपल्याला मशागतीला साधारण 31 तारखेनंतर वेळ मिळणार आहे. आठवडाभर जवळपास पाऊस कमी असणार आहे आणि त्यामुळे या काळात आपल्याला आपली मशागतही करता येईल आणि पेरणीही करता येईल. कारण मी शेतकऱ्यांशी जेव्हा फोनवर बोललोय तेव्हा शेतकरी असं सांगतायत की सर, जवळपास 1 फूट ओल गेलेली आहे आणि आम्हाला 3-4 पाऊस झालेले आहेत, त्यामुळे पेरणी करण्यासाठी काही हरकत असणार नाही आणि आता मान्सून दाखल होणारच आहे, त्यामुळे मधून मधून हलके पाऊस होणारच आहेत, त्यामुळे त्या पिकाला संजीवनी मिळणार आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी आता वेळ वायाला घालवायचा नाही. 31 तारखेनंतर जी उघडीप मिळणार आहे त्या उघडीपेचा फायदा घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला आता दिसतंय की मान्सून रिसेट होत असतो, म्हणजे 3-4 तारखेपर्यंत पुन्हा पावसाळी वातावरणासाठीची अनुकूल परिस्थिती निर्माण होईल आणि मग त्यातून आपल्याला आपल्या गरजेपुरता पिकांना आवश्यक असलेला पाऊस होणार आहे. परंतु मी यापूर्वी सांगितलेलं आहे, जूनची सुरुवात ही कमजोर असणार आहे. आता हे आत्ताचं वातावरण आहे, वातावरणात सारखा बदल होतो, त्यामुळे मी दररोज अपडेट देत असतो 2 वेळेस. त्यामुळे हे अपडेट दररोज बघत चला की जेणेकरून हवामानात काय बदल होतोय. त्यामुळे कसलीही चिंता शेतकऱ्यांना करायची गरज नाही. आपल्याला माहिती आहे की आता आपल्याला साधारणपणे पावसाची उघडीप जूनचा पहिला आठवडा आहे, त्यामुळे आपल्याला पेरणी करण्यासाठी, मशागत करण्यासाठी पूर्णपणे वेळ मिळणार आहे. आणि जसाही वेळ मिळेल पेरणी उरकून घ्यायचे. पुन्हा दुसऱ्या आठवड्यापासून पावसाचा जोर वाढणार आहे जूनच्या, हे लक्षात घ्या.